बँक ऑफ महाराष्ट्रतर्फे हिंदी दिवस पुरस्कार वितरण सोहळा बँकेच्या मुख्य कार्यालयात पुणे इथं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
बँक ऑफ महाराष्ट्राच्या पुण्यातील प्रधान कार्यालयात हिंदी दिवस पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बँक ऑफ महाराष्ट्राचे व्यवस्थापकीय संचालक तथा सीईओ ए एस राजीव हे होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध चित्रपट अभिनेत्री आर्या शर्मा यांची उपस्थिती होती. यावेळी कार्यकारी संचालक आशिष पांडेय, रोहित ऋषी, मुख्य दक्षता अधिकारी अमित श्रीवास्तव, महाव्यवस्थापक के राजेश कुमार यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उपमहाव्यवस्थापक डॉक्टर राजेंद्र श्रीवास्तव यांनी केलं, तर आभार प्रदर्शन पुणे पश्चिम विभागाचे झोनल मॅनेजर राहुल वाघमारे यांनी केलं.